तर आता मनोज जरांगे पाटील शिवनेरीवरतीच आहेत. या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील शिवनेरीवरतीच आहेत. मराठा आंदोलक शिवनेरीवरून मुंबईकडे मार्गस्थ झालेले आहेत. 5000 आंदोलकांनाच आझाद मैदानामध्ये प्रवेश करण्याची परवानगी आहे आणि त्यामुळे त्याचं काय होणार हा एक प्रश्न आहे. मनोज जरांगे पाटील अद्याप शिवनेरीवरती आहेत, मात्र मराठा आंदोलक मात्र शिवनेरीवरून खाली उतरलेले आहेत, मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत सध्या जोडले गेलेले आहेत. राहुल, शिवनेरीवरती सध्या काय घडतंय? मनोज जरांगे तिथेच थांबलेत, मात्र कार्यकर्ते निघाल्याचं कळतंय.
हे दोन उदाहरणं म्हणून ह्या दोन गाड्या बघूया ना आपण. ही एक गाडी छोटीशी ज्याच्यात एक 10-15 लोक असतील आणि ही भली मोठी ट्रक. प्रश्न काय आहे की कुणाकडेच ही माहिती नाही आहे की नेमक्या ह्या गाड्यांची संख्या किती आहे आणि ह्या आंदोलकांची संख्या किती आहे. महाराष्ट्र सरकारने जे 5,000चं बंधन घालून दिले तर त्याच्या आधीच हे आज मुंबईच्या दिशेने निघालेत. हे टू व्हीलरवरती निघालेत, हे या गाडीतनं निघालेले आहेत आणि या ट्रकमध्ये निघालेत. ट्रक कुणाची आहे? तुमची आहे. किती आहे ट्रकमध्ये?
आमच्या ट्रक मध्ये सगळे 40 जण आहेत.
40 जण.
हा, मुंबईला चाललो.
आता तुम्ही मुंबईला चालले, तिकडे पाटील तर अजून गडावरच आहेत की?
पाटील गडावर, पण आम्हाला तिकडे जायला जाता येणार नाही. समजा ट्रॉफिकने जाम झालंय सगळं.
ट्रॅफिकने जाम झालं, तुम्ही परत निघाले आणि मुंबईच्या दिशेने चालले.
हा हा, मुंबईच्या दिशेने.
हा, मुंबईच्या दिशेने.
हा.
आपण ती 5,000ची अट आहे, ते
5,000ची अट असली तरी आम्हाला आझाद मैदानावर जायचंय. हा.
जायचंय म्हणजे जायचंय. हे तुम्ही तर गडावून जाऊन आलेले दिसताय, तुम्ही मात्र गडावून आले.
हो. हो.
5,000ची अट आहे, अजून पाटील तिकडेच गडावर आहेत.
हो. पण पाटील म्हणले ना आम्हाला चला पुढं, मी आलोच म्हणून.
<laughs> चला पुढे म्हणले कुठे?
हा. हा, थोडं <laughs> मुंबईला.
ते म्हणले जरा थांबा, जरा आकडा काढा, मग सगळे मिळून जाऊ.
हा.
तुम्ही तर पुढेच निघाले सगळ्याच्या
नाही नाही, पण आम्हाला आता जेवणाचं याची सोय करायची ना समोर.
पुढे जाऊन.
हा, आम्ही वाटण थांबणार आहे.
तुम्ही वाटेन थांबणार, पुढं आधी सगळ्याच्या जाऊन नंबर लावणार आझाद मैदानावर.
हा हा. हा.
होय.
हो.
काय काय घेतले स्वयंपाकाला?
स्वयंपाकाला साहित्य घेतलेलं, गॅस, शेगडी, पोळ्याचं.
बर, करेक्ट. तर हा मुद्दा कालपासून आपण पाहतोय आणि तोच मुद्दा आहे की 5,000ची अट आजच मला वाटत नाही की हे कुणी पार मान्य करतील किंवा त्याची पूर्तता होईल. आजच जाणार का सगळे? आवाज कमी आला मला. आजच हे का? कारण ही जी 5,000ची अट आहे ती उद्यापासून लागू होणार आहे. प्रत्यक्षात जेव्हा मनोज जरांगे पाटील तिथे येतील त्याच्या आधीच जर ही मंडळी तिथे जाऊन पोहोचली तर त्या 5,000च्या अटीचं काय होणार? तर हा महत्वाचा विषय आहे. आता अशा ट्रक असे किती वाहनं गेलेत मुंबईकडं? हा,
गिनती नाही, माप नाही, माप नाही, माप नाही, सारखे चालूच आहेत वाहनं रोज.
माप नाही, उलट्या दिशेनं
हा हा.
मीटर बंद पडत. तर हे आहे की ते समजून घ्यायला हवं की इतक्या संख्येनं वाहनं मुंबईच्या दिशेनं गेलेलीच आहेत, इतक्या संख्येनं हे आंदोलक गेलेलेच आहे, त्या 5,000च्या अटीचं काय होणार हा खरा प्रश्न आहे आता.
निश्चित राहुल सर, फक्त इथूनच आंदोलक जातात असं नाहीये, तर महाराष्ट्रातल्या इतर भागातून सुद्धा आंदोलक अगदी रेल्वेने सुद्धा मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. त्यामुळे ही जी अट आहे 5000 कार्यकर्त्यांसोबत आझाद मैदानामध्ये उपोषण करण्याची, ती कशी काय पूर्ण होणार हा खरं तर प्रश्न आहे. आणि मनोज जरांगेंसमोर सुद्धा ही कदाचित अडचण असेल, कारण त्यांच्यासोबत निघालेले कार्यकर्ते, आधीच मुंबईमध्ये पोहोचलेले कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातून इतर भागातून येणारे कार्यकर्ते, यातल्या कोणत्या कार्यकर्त्यांना आझाद मैदानामध्ये घेऊन उपोषणाला बसायचं हा प्रश्न खरं तर मनोज जरांगेंच्या समोर सुद्धा असेल.
म्हणूनच मगाशीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ते असं म्हणाले की ह्यापैकी जे लोक आझाद मैदानामध्ये गेलेले आहेत त्यांनी तिथे जाऊन परत यावं आणि मग दुसऱ्यांनी जावं आणि मग तिसऱ्यांनी जावं आणि नंतर गावात यावं. मी काल त्यांची जी मुलाखत घेतली त्याच्यात पहिल्यांदा आपण हे ब्रेक केलं, सरकारला सांगितलं की हे काही आंदोलन एका टप्प्यातलं नाही, ते 7 टप्प्यातलं आंदोलन आहे. त्याच्यात गाव पातळीवरती काल ते माझ्याशी बोलतानाच पहिल्यांदा म्हणाले की 7 टप्प्यात आम्ही आंदोलन करणार आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे की ह्यातले परत कोण जाणार आहे? होय हा, म्हणजे मी प्रश्न विचारायच्या आतच तृप्ती ते सांगतायत आम्ही का?
ऐका ना, तसं नाही. आता आम्ही काय होणार माहिती का याच्यामध्ये, तर समजा 5000 माणसं जेवढा जो राऊंड ठरवलाय तिथं 5000 माणसं राहणार, बाकीच्या एरियामध्ये सगळी माणसं, बाकीच्या एरियामध्ये परवा
हा, काय होणार? अरे याला अहो सरकारचं 5,000ची अट आहे. खूप महत्वाची चर्चा सुरू आहे NDTV वरती.
5000च्या आत नाही नाही नाही, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं 5000ची परवानगी कुठे आहे? त्या मैदानावर आहे, पण मैदानाच्या बाजूला किती लोकांनी थांबावं?
तुम्ही मैदान बघितले का?
हो, बघितलंय ना.
ओ, आझाद मैदान कुणी कुणी बघितलंय? पहिल्या वेळेला बघा, <laughs> हे बघा. हा,
ऐका, आझाद मैदानाच्या आजूबाजूला भरपूर जागा आहे, फक्त आझाद मैदानावर
सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी तृप्ती की आझाद मैदानाची रचना पण आंदोलनकर्त्यांनी स्वतःसाठी ठरवून घेतली आहे की आझाद मैदानाच्या कोणत्या परिखामध्ये 5,000 लोक बसणार आणि पुढं हा हा लगे मोठ्याने. हा
आझाद मैदानावर 5000 माणसं बसणार, पण बाकीच्या एरियामध्ये किती हजार माणसांनी बसावं किंवा आजूबाजूला थांबावं असं काही निर्धारित नाही केलं.
हम्म हम्म
फक्त मैदानावर 5000 कार्यकर्ते राहतील, बाकीच्या परिसरात आमची लाखोनी कार्यकर्ते राहतील.
अहो, पण मुंबईतच यायला 5,000 लोकांना बंदी आहे, म्हणजे 5,000 पेक्षा जास्त नाही येणार.
आंदोलनामध्ये आंदोलन करण्यासाठी
हा
आझाद मैदान आहे.
आझाद मैदानावर, ऐका ना, आझाद
हा, या या पुढे हे आम्हाला सांगतायत समजून. हा
आझाद
मैदानावर
दोघंही बोल.
मैदानावरती परवानगी 5000 लोकांना, बाकी मुंबईत अख्खी पर तुम्ही कल्याणपर्यंत
हा,
नियम काय
अहो पण
जाऊ शकता ना.
सांगतो
आझाद मैदानावरती आत्ताच सरकारचा शपथविधी सोहळा झाला, ऐका तर खरं, त्या शपथविधी सोहळ्यालाच 10-20 हजार लोक उपस्थित होते.
सरकार, हा
कोणते 5,000 बसवायचे तिथे?
सरकारने काय सांगितलंय, मराठा समाजाला 5000 लोकांना आंदोलन करण्यासाठी परवानगी आहे, पण मुंबईमध्ये येण्यासाठी मराठा समाजाला बंदी आहे किंवा मराठा समाजाला असं नाही लिहिलं.
हो, हे फार महत्वाचं आहे तृप्ती, हाच महत्वाचा विषय असणार आहे की ह्यापैकी अनेक लोक हे मुंबईच्या दिशेनं जातच आहेत. मला वाटत नाही कुणी परत येणार आहे म्हणून. हा.
हे फार महत्वाचं असणार आहे तृप्ती या सगळ्या आंदोलनाच्या निमित्ताने. आणि गाड्यांचा ताफा तर येतानाच दिसतोय.
राहुल सर, आपण नेहमी म्हणतो कायद्याचे अभ्यासक कायद्यासाठी पळवाटा काढत असतात, तसाच जे आझाद मैदानावरती आंदोलनाकरता जी नोटीस देण्यात आलेली आहे, ज्या अटी घातल्या आलेल्या आहेत, त्याला सुद्धा मराठा आंदोलकांनी हुशारीनं काही पर्यायी मार्ग शोधलेले आहेत, त्याची चर्चा आता आपण करत होतो.
या
माझ्यासोबत असेच राहा. मोहसिन शेख शिवनेरीवरून थेट आपल्यासोबत आहेत. मोहसिन अगदी शिवनेरीच्या पायथ्याच्या ठिकाणी उभे आहेत. मोहसिन, मनोज जरांगे शिवनेरीवरती दर्शन घेऊन त्या ठिकाणी थांबलेले आहेत, मात्र आंदोलक पुढे निघालेले आहेत. आत्ता शिवनेरीच्या पायथ्याच्या ठिकाणी किती गर्दी आहे आणि कशा प्रकारे आता आंदोलक मुंबईच्या दिशेने निघतात?
नक्कीच काही अवघ्या 3 ते 4 मिनिटात मनोज जरांगे पाटील हे या जुन्नर चौकात पोहोचणार आहे. मात्र त्यापूर्वी तुम्हाला हे दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे तेच चौक आहे जिथून या आंदोलनाची दुसऱ्या दिवसाची सुरुवात होणार आहे. मात्र हे चौक आत्ता सकाळपासूनच पूर्णपणे जाम झालेला आहे. पुढेही पूर्ण वाहतूक ठप्प झालेली आहे आणि मनोज जरांगे हे याच व्यासपीठावरून आता पहिल्या दिवसाचा जो मोर्चा म्हणजेच दुसऱ्या दिवशी जे मोर्चा काढणार आहे त्यातला पहिली सभा किंवा पहिलं संवाद ते कार्यकर्त्यांशी किंवा या सगळ्या आंदोलकांशी याच ठिकाणाहून साधणार आहे. जुन्नरमधलं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं चौक आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे तर आंदोलक सकाळपासून या परिसरातले जमलेले आहे. ही जी गर्दी आहे ही मराठवाड्यात किंवा इतर ठिकाणची नाही, ही फक्त स्थानिक गर्दी आहे. यापुढे जर आपण गेलो तर लाखोंच्या संख्येने हे सगळे आंदोलक रस्त्यावर थांबलेले आहेत. जसं जसं हा ताफा पुढे जाईल तसे तसं हे आंदोलक हे जे आहे तर जरांगेंच्या ताफेमध्ये जे आहे तर जुळत जातील. आपण जर बघितलं तर हे जुन्नरचं चौक आहे आणि या चौकात प्रचंड चारही बाजूने जे आहे तर पूर्णपणे जे आहे तर जाम झालेला आहे आणि आंदोलक मोठ्या प्रमाणात सकाळपासून जरांगे यांचं संवाद किंवा त्यांचं काय बोलणार हे यासाठी थांबलेले आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. काय सगळं म्हणणं आहे, जरा तिकडे बघा, तिकडं उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
भरपूर 2-3 म्हणजे 20 एक किलोमीटर लाईनी लागलेले आहे चौकडं.
हा, हे सोडून द्या. हा, तुम्ही कुठले आहेत मला ते सांगा.
तरी आम्ही ना संभाजीनगरचे इकडून भरपूर आमच्याकडून गाड्या आलेल्या आहे.
हा,
इकडे बऱ्याच लाईनी लागलेल्या आहे. गडवर आलो, गडावर गर्दी होती भरपूर.
बरं, तुम्ही कधी निघाले होते संभाजीनगरवरून इथं?
आम्ही काल नाही गेलो, काल
ही सगळी गर्दी
आम्ही पुसदवरून आलो आहे. आम्ही काल संध्याकाळी 6 वाजतापासून निघलो आहे. इथं जरांगे पाटलाच्या आज maratha arakshan मिळालंच पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. आता आम्ही सध्या जुन्नर तालुक्यात आहे, शिवनेरी किल्ल्यावर.
कुठले तुम्ही?
आम्ही आष्टी बीड जिल्ह्यातून आलेलो आहेत. सकाळपासून 6 वाजल्यापासून आम्ही मनोज दादाची वाट पाहतोय आणि
थोडेसे दृश्य दाखवतो. मनोज जरांगे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जुन्नर चौकामध्ये मनोज जरांगे हे पोहोचलेले आहे. शिवनेरी किल्ल्यावर दर्शन घेऊन मनोज जरांगे हे जे आहे तर मुंबईकडे आता कूच करतायत. मात्र पहिला त्यांचं स्वागत शिवनेरीवरून उतरल्यानंतर जुन्नर चौकात होत आहे. जुन्नरचं हेच छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि या चौकामध्ये आता जरांगे पाटील पोहोचलेले आहे. आता या ठिकाणी ते या सगळ्या आंदोलकांना संवाद साधणार आहे. या आंदोलकांशी ते काय बोलतात हे पाहणं असणार आहे. आपण जर बघितलं तर आझाद मैदानात पोलिसांनी परवानगी दिलेली आहे, मात्र घातलेली आहे, त्यात एक दिवसाची आंदोलनाची परवानगी दिलेली आहे. सोबत फक्त 5000 लोकांना परवानगी असणार असल्याचं पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या अटी शर्तीवर बोलताना मनोज जरांगे यांनी एका दिवसात जी जी नाराजी व्यक्त केली किंवा एका दिवसात कसं आंदोलन होणार असं देखील म्हटलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जर लाखोच्या संख्येने जर हे आंदोलक या ताफ्यामध्ये सहभागी होत असतील तर 5000 लोक हा सगळा प्रश्न या आंदोलकांकडून उपस्थित केला जात आहे. आपण हे दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. शिवनेरी चौकातील हे जुन्नर चौक आहे आणि या जुन्नर चौकात जे आहे तर मनोज जरांगे पोहोचलेले आहेत. त्यांची गाडी जी आहे तर या ठिकाणी ताफा जो आहे तर पोहोचलेला आहे. काल देखील आपण बघितलं की अंतरवाली सराटीपासून संभाजीनगर असेल, बीड असेल, ज्या ज्या भागातून हा ताफा जात होता त्या त्या भागात जरांगे यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात आंदोलक सहभागी होत होते. आंदोलक जे आहे तर घोषणाबाजी करत होते आणि असं असताना देखील जे आहे तर जरांगे यांचा ताफा मुंबईकडे सतत जो आहे तर कूच करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता हा पुण्याच्या जुन्नरमध्ये हे जरांगे हे पोहोचलेले आहे. काही वेळात हा ताफा जो आहे तर परत मुंबईकडे कूच करणार आहे. आता मनोज जरांगे या व्यासपीठावर पोहोचल्यावर मनोज जरांगे या आंदोलकांशी काय संवाद साधतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण जर बघितलं तर मुंबई अंतरवाली सराटी ते मुंबई असा हा सगळा मार्गक्रम असणार आहे आणि असं असताना लाखोच्या संख्येने वेगवेगळ्या जिल्ह्यातून, मग मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या सगळ्या भागातून आंदोलक जे आहे तर सहभागी होत आहेत. गाडी जी आहे तर व्यासपीठाजवळ पोहोचलेली आहे. मनोज जरांगे हे देखील आता काही वेळात बाहेर पडतील आणि व्यासपीठावर येतील. व्यासपीठावर मनोज जरांगे हे पोहोचल्यानंतर नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, काय संवाद साधतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र मोठ्या प्रमाणात जेवढी प्रशासनाला असेल किंवा पोलिसांनी जेवढा अंदाज या सगळ्या मोर्चाचा लावला होता त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक लोक जे आहेत तर या सगळ्या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. मनोज जरांगे हे देखील आता व्यासपीठाजवळ पोहोचलेले आहेत. त्यांचे सहकारी आपण जर बघितले, खंदे समर्थक जे या पहिल्या दिवसापासून या सगळ्या आंदोलनात सहभागी आहेत.